दिली वाटी, देवाला दिला नारळ ना भूताला दिली वाटी, देव नाही पावला तर भक्ताचा पाय चाटी.
वाह वाह.
भगत नाही शाना ह, भगत लय शाना ह, दिरक्या कामाचा काम. भगत लय शाना ह, दिरक्या कामाचा काम, लोकांना गंडून घेतं खोटा जापते जाम. कवा मांगी काली कोंबरी तर कवा मांगी बकरा, कवा मांगी काली कोंबरी तर कवा मांगी बकरा, गुण न येत मगून मारा लागतात चक्रा. अंधश्रद्धेच्या नावावर भगत घाबरवते सगळ्यांना, अंधश्रद्धेच्या नावावर भगत घाबरवते सगळ्यांना, लिंबू उतरून टाचण्या टोचून दिलासा देते मनाला. घाबरलेल्या माणसाचा बिथरलेला घाबरलेला मन, घाबरलेल्या माणसाचा बिथरलेला घाबरलेला मन, बाहेरचा जादूटोणा आहे पाहून अंगाने ते तापाची कण. घाबरू नको असं माणसा डोक्यांचे विज्ञान, घाबरू नको असं माणसा डोक्यांचे विज्ञान, दोन बुक दोन बुक वाचून घे स्वतःला बनव सज्ञान. अंधश्रद्धा सोडूनशी श्रद्धेला आपला कर, अंधश्रद्धा सोडूनशी श्रद्धेला आपला कर, माणुसकीच्या नात्याशी जीवनात आनंद भर, जीवनात आनंद भर. धन्यवाद.
क्या बात, क्या बात, क्या बात.